नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील बार्शी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या बार्शी विधानसभा मतदारसंघांतर्गत सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्याचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या बार्शी विधानसभा मतदारसंघास 246 क्रमांक दिलेला आहे. बार्शी विधानसभा मतदारसंघ सोलापूर जिल्ह्यात येत असला तरी देखील उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये अलीकडे धाराशिव ज्या जिल्ह्याचं नाव ठेवण्यात आलेलं आहे, तर या धाराशिव जिल्ह्यामध्ये 4 विधानसभा मतदारसंघ येतात आणि 2008च्या परिसीमन आयोगाने प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतील अशी रचना केलेली असल्या कारणाने धाराशिव जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ, लातूर जिल्ह्यातील औसा विधानसभा मतदारसंघ आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी विधानसभा मतदारसंघ घेऊन या 6 विधानसभा मतदारसंघाचा धाराशिव लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. आणि हा बार्शी विधानसभा मतदारसंघ इथं आपण ॲरोच्या माध्यमातून या उस्मानाबाद धाराशिव या लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या बार्शी विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार राजेंद्र राऊत यांचा विजय झाला होता. त्यांना 95,482 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे दिलीप सोपल यांना 92,406 मते मिळाली होती. अशा प्रकारे 3,076 मताच्या मताधिक्याने अपक्ष उमेदवार राजेंद्र राऊत हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दिलीप सोपल 1995 पासून त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. 2009 साली ते अपक्ष म्हणून या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत दिलीप सोपल हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्षाकडून उमेदवारी घेऊन विजयी झाले होते. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने पुन्हा दिलीप सोपल यांनी या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. त्यांनी शिवसेनेचे राजेंद्र राऊत यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकावर भाजपचे उमेदवार, चौथ्या क्रमांकावर बहुजन समाज पक्ष आणि पाचव्या क्रमांकाची मतं ही काँग्रेसच्या उमेदवाराला या 2014च्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. विद्यमान आमदार दिलीप सोपल यांनी शिवसेना पक्षाकडून उमेदवारी घेतल्या कारणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निरंजन भूमकर यांना उमेदवारी देण्यात आली, तर राजेंद्र राऊत यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि त्यांनी शिवसेनेचे दिलीप सोपल यांचा पराभव केला. चौथ्या क्रमांकाची मतं ही अपक्ष उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार होते. आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये 2024च्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि महायुती कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.